हातातच ठेवा.
जय शिवराय शेळी पालक मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृषी मित्र योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर शेळीपालन किंवा शेळीपालनासंबंधित सर्व गोष्टींवरचे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो नेहमी, आपण ते मोठ्या संख्येने पाहता देखील. परंतु आजचा व्हिडिओ आपण शेळीपालन ह्या विषयावर न घेता शेळीपालनासोबत आपण करू शकतो अशा एका मुख्य व्यवसायासंदर्भात आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण गांडूळ खत निर्मिती संदर्भातला करणार आहोत. अनेक शेळीपालक जे असतात की त्यांना बंदिस्त शेळीपालन करत असताना वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना चाऱ्याचं नियोजन करावं लागतं, खुराकाचं नियोजन असतं, लेबर असेल, मजूर लागतात फार्मवर काम करायला, असे विविध पद्धतीचे जे खर्च आपल्या फार्मवर होत असतात, हे खर्च आपल्याला भरून काढण्यासाठी आणि आपलं शेळीपालन फार्म आपल्याला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी आपल्याला त्यातून आर्थिक फायदा चांगल्या पद्धतीने होणं गरजेचं आहे. तर तो आर्थिक आपल्याला फायदा जर त्यातून मिळवायचा असेल तर आपल्याला शेळीपालन करत असताना आपल्या फार्मवर लेंडी खत मोठ्या प्रमाणावर आपल्याला उपलब्ध होत असतं. त्या लेंडी खत आपण ट्रॉली पर ट्रॉली या हिशोबाने आपण शेतकऱ्यांना किंवा विकत असतो. परंतु आपण तसं न करता त्या लेंडी खताला प्रोसेस केलं किंवा त्याचं व्हॅल्यू ॲडिशन करून आपण विकण्याचा जर ठरवलं तर आपल्याला त्यातून जे फायदा मिळतो तो चांगल्या पद्धतीने मिळतो. आणि जी एक ट्रॉली आपण लेंडी खत विकतो त्यातून आपल्याला जे उत्पन्न मिळतं त्याच्यापेक्षा तीन पट उत्पन्न आपल्याला गांडूळ खत निर्मिती केल्यानंतर मिळू शकतं. आपण आपल्या फार्मवर आपण स्वतः गेली तीन वर्षापासून गांडूळ खत निर्मितीचा प्रोजेक्ट आपण राबवतो आहोत आणि अनेक शेतकरी आता आपल्याला जोडले गेलेले आहेत. आपण दोन बेडपासून गांडूळ खत प्रकल्पाला सुरुवात केली होती, आता आपल्याकडे दहा ते अकरा बेडचे युनिट आपण हँडल करतोय. आणि आपलं जे गांडूळ खत आपल्याकडे तयार होते, जे लेंडी खतापासून आपण फक्त बनवतो आहोत, ते वेगवेगळ्या पिकांसाठी शेतकरी बांधव घेऊन जात आहेत आणि त्याचे त्यांना चांगल्या पद्धतीने रिझल्ट्स मिळत आहेत. त्यामुळे तेच शेतकरी आपल्याकडे रिपीट होत आहेत पुन्हा पुन्हा. आपण एक चांगल्या पद्धतीचं खत शेतकऱ्यांना देतो, चांगल्या पद्धतीने आपली ब्रँड पॅकिंग करून आपण शेतकऱ्यांना विकतो. त्यामुळे आपल्याला त्यातून जो जो फायदा होतो त्यातून आपल्याला आपल्या फार्मवरचे जे खर्च असतात, जेणेकरून आपल्याला फार्मवर खुराकासाठी खर्च होतो किंवा चाऱ्याचं नियोजन करण्यासाठी, कधी जर काही कामासाठी आपल्याला लेबर्स हवे असतील तर ती त्यांचा मजुरांचा खर्च देखील आपल्याला या गोष्टीमधून सोडवता येऊ शकतो.
आपल्याला यातून फक्त गांडूळखत निर्मिती करताना फक्त गांडूळ खतच उपलब्ध होतं असं नाही, तर त्याच्यासोबत आपल्याला जे vermiwash मिळतं, जो गांडूळ खताचा अर्क समजला जातो, तो देखील चांगल्या पद्धतीने आपण विक्री करू शकतो. त्याचे देखील खूप फायदे मातीसाठी आणि पिकांसाठी आहेत. अनेक शेतकरी बांधव त्याचा देखील वापर चांगल्या पद्धतीने करतायत. आता काही नवनवीन तरुण शेतकरी देखील शेतीकडे जे वळलेले आहेत त्यांना सेंद्रिय शेतीचं महत्त्व कळलेलं असल्यामुळं त्यांचा गांडूळ खताकडे वळण्याचा दृष्टिकोन आता बदललेला आहे. ते लोक आता काही शेतकरी आपल्याकडून स्वतः घेऊन जात आहेत, ज्यांच्याकडे स्वतःकडे पशुधन आहे असे शेतकरी स्वतः गांडूळ खत निर्मिती करण्यासाठी उत्सुक असतात. आपल्याकडून बेड देखील काही शेतकरी घेऊन जातात. गांडूळ बीज जे आपण गांडूळ खत निर्मिती करण्यासाठी वापरतो ते आयसिनिया फेटिडा हे आपण गांडूळ बीज वापरत असतो. ही ऑस्ट्रेलियन व्हरायटी आहे. ही व्हरायटी वर्मी कंपोस्टिंगसाठी अतिशय चांगली व्हरायटी मानली जाते. खूप लवकर गांडूळ खत हे गांडूळ तयार करत असतात, त्यामुळे ते गांडूळ बीज देखील आपल्याकडून अनेक लोक घेऊन जात असतात. बेडची विक्री तर आपण करतोच आहोत, त्यासोबतच ज्यांना मार्गदर्शन हवं असतं असे शेतकरी देखील आपल्याकडे मोठ्या प्रमाणात येतात. त्यांना गांडूळ खत कशा पद्धतीने तयार करायचंय, त्याची बेडची रचना कशी असली पाहिजे, बेड भरायचे कसे खताचे आणि बेड तयार झाल्यानंतर चाळायचे कसं, खत पॅकिंग कसं करायचं, इवन ते मार्केटिंग करण्यासाठी देखील आपल्याला कशा पद्धतीने मार्गदर्शन करता येत येईल ते आपण सर्व शेतकऱ्यांना किंवा जे तरुण या व्यवसायाकडे वळू इच्छितात त्यांना आपण ते मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करत असतो. सर्व शेळी पालकांना माझं ते एकच सांगणं आहे की तुमच्या फार्मवर जेवढं लेंडी खत तुम्हाला उपलब्ध होतं त्याच्यापासून तुम्ही गांडूळ खत निर्मिती करायला सुरुवात करा. सुरुवातीला तुम्ही ब्रँड पॅकिंग नाही केली तरी चालेल, एक दोन बेड लावा, तुम्ही त्याच्यातून गांडूळ खत निर्मिती सुरू करा आणि तुमच्या जवळच्या जे विश्वासातले शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना तुम्ही त्याचं महत्त्व समजून सांगा गांडूळ खताचं, आणि हळूहळू ती प्रोसेस तुमची सुरू होईल. पाच बॅग दहा बॅग शेतकरी वापरतील, त्यांना चांगले रिझल्ट मिळतील, त्याच्यानंतर तुमच्याकडे रिपीट कस्टमर यायला सुरुवात होतील. पण गांडूळ खताचे फायदे खूप आहेत, त्यामुळे शेतकरी तुमच्याकडे रिपीट नक्की येतील आणि खत वापरतील याची खात्री बाळगा. परंतु आपण काय करत असतो, लेंडी खत घेतो आणि आपण डायरेक्ट ते विकत असतो. तसं न करता तुम्ही त्याचं गांडूळ खत निर्मिती करा, त्यातून vermiwash मिळेल, vermiwash तुम्ही सेल करू शकता. आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही हे खत विकल्यानंतर आपल्या फार्मवर जे खर्च होत असतात, बंदिस्त शेळीपालन करत असताना आपल्याला चाऱ्यावर, खुराकावर आणि मेडिसिन असेल, मजूर असेल, या सगळ्या गोष्टींवर खूप मोठ्या प्रमाणात खर्च होत असतो. तो खर्च आपल्याला शून्यावर आणण्यासाठी याचा फायदा होईल. आपण स्वतः गेली तीन वर्षापासून हा प्रोजेक्ट राबवतोय आणि यातून आपल्याला गांडूळ खत निर्मितीमधून जे काही आपल्याला नफा होतो त्याच्यातून आपल्या फार्मवरचे सगळे एक्सपेन्सेस त्यातूनच जातात आणि आपल्याला एक चांगल्या पद्धतीने त्यातून नफा शिल्लक राहतो.
त्यामुळं तुम्हाला देखील गांडूळखत निर्मिती संदर्भात काही माहिती हवी असेल, आपण लेंडी खतापासून गांडूळखत निर्मिती करताना बेड कोणते हवेत, बेडची रचना किंवा बेड आपल्याला कशा पद्धतीने थंड करायचे, गांडूळ बीजाची प्रक्रिया कशी करायची त्याच्यामध्ये, या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला जर काही मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क नक्की करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.